महात्मा ज्योतिबा फुले पुण्यतिथी सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. समाज परिवर्तक थोर समाजशास्त्रज्ञ महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुण्यतिथी सोहळा अनेक राजकीय दिग्गजांच्या उपस्थितीत पार पडला. समाज विषमतेची पाळेमुळे नष्ट करून समता नांदावी या उद्देशाने महात्मा फुलेंनी आपलं जीवन व्यतीत केलं. या थोर पुरुषाची पुण्यतिथी साजरी करणं म्हणजे जनमनाला एक समर्थ प्रोत्साहनच मिळत असतं. या समारंभाप्रसंगी ज्येष्ठ विचारवंत कुमार केतकर यांना समता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि एक लाख रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप होतं.
डॉ महात्मा फुल्यांच्या संबंधामध्ये विचार करताना आपण त्यांच्या नेहमीच्या कार्याची आपण आपल्याला पूर्ण माहितीच आहे. रोटी बेटी व्यवहार होतील त्यावेळेला तो जातीने किंवा जमातीने त्याचा उल्लेख होईल किंवा धर्माने उल्लेख होईल. उंचीमध्ये थोडा फरक असेल, रंगात थोडा फरक असेल, पण सगळ्या सात अब्ज लोकांचं रक्त लालच आहे. सहा हजार भाषा बोलल्या जातात आणि इतक्या प्रकारची विविध प्रकारची विषमता या संबंधातलं शास्त्रीय विवेचनाचे अनेक मुद्दे फुलेंनी त्यांच्या लेखनाच्या क्रमात मांडलेले आहेत. कारण आपल्याला आत्ता सुद्धा ठिकठिकाणी हा चर्चेचा विषय आहे की समाज म्हणजे नक्की काय. आपल्याकडे खूप जातींचे पण समाज.